नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
कल्याणमध्ये रंगला नगरकर प्रीमियर क्रिकेट लीग स्पर्धेचा थरार. कल्याणमध्ये आम्ही नगरकर प्रतिष्ठान आयोजित नगरकर प्रीमियर क्रिकेट लीग 2025चे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये आम्ही नगरकर मुंबई संघ कर्णधार बजरंग तांगडकर, आम्ही नगरकर राजस्थान रॉयल्स कर्णधार मंगेश शेळके, आम्ही नगरकर चेन्नई सुपर किंग कर्णधार नितीन भराट, आम्ही नगरकर कोलकाता नाईट रायडर कर्णधार विकी फापळे, आम्ही नगरकर हैदराबाद किंग्स कर्णधार अमोल शिंगोटे संघाने सहभाग घेतला. असे एकूण 8 टीमने सहभाग नोंदवला होता. आम्ही नगरकर दिल्ली कॅपिटल प्रथम विजेता कर्णधार वीरेंद्र जाधव, सुशील खरे, धीरेंद्र जाधव, मिलिंद रोखडे, सचिन घुले, विशाल मोरे, संतोष सोनावणे, तर दुसरे विजेता आम्ही नगरकर पंजाब किंग कर्णधार प्रशांत आहेर, करण कुऱ्हाडे, अजिंक्य गायकर, अमित आहेरे, निलेश गायकर, विकास काळे, संदेश भोर आणि तृतीय विजेता आम्ही नगरकर रॉयल्स चॅलेंज बँगलोर कर्णधार शांताराम झावले, प्रवीण सोमवंशी, सुनील तांगडकर, प्रदीप सोमवंशी, राहुल वाडवणे, सई फापले, श्याम जाधव विजेता ठरली. उत्कृष्ट फलंदाजीमध्ये प्रणीम सोमवंशी, प्रदीप सोमवंशी बंधूंना संयुक्त पारितोषिक, उत्कृष्ट गोलंदाज सुशील खरे तर मालिकावीर अजिंक्य गायकर यांनी पारितोषिक पटकावले. अतिशय थरारक व रोमांचक क्रिकेट सामने पार पडले. ज्येष्ठ पत्रकार व शिवचरित्र व्याख्याते शांताराम तांगडकर व आम्ही नगरकर प्रतिष्ठान संचालक मंडळ मंगेश शेळके, बजरंग तांगडकर, शांताराम झावले, तानाजी करपे, प्रशांत आहेरे, विकी फापळे, वीरेंद्र जाधव, नितीन भराट यांच्या शुभहस्ते नारळ फोडून स्पर्धा शुभारंभ झाला. स्पर्धेला स्मृती फाउंडेशन महिला प्रमुख व VS family salon Dronak city कल्याणच्या प्रोप्रायटर शिल्पा तांगडकर यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहत पहिल्या सामन्याचे नाणेफेक उडवत सर्व नगरकर खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. आम्ही नगरकर मुंबई संघचे मंगेश शेळके, बजरंग तांगडकर, शांताराम झावले, प्रशांत आहेरे, वीरेंद्र जाधव, विकी फापळे, तानाजी करपे, हिरा आवारी, रामनाथ भोजने, अमोल वाकळे, नितीन भराट वतीने विविध मान्यवरांचे स्वागत व विजेता टीम पारितोषिक वितरण करण्यात आले. कार्यक्रमाला नगरकरांचा उत्कृष्ट प्रतिसाद लाभला.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.